गौरींना आता आम्ही ना मिरवून आणलंय, सर्व फॅमिली आली आहे, खूप छान मस्त वाटतंय ना. नक्की व्हिडिओ स्किप न करता बघत राहा संपूर्ण.
हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, सुखासमाधानाचा आणि भरभराटीचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. कालचा व्हिडिओ ज्यांनी बघितला नसेल त्यांनी नक्की बघा. आता त्या पुढील हा व्हिडिओ शूट केलेला आहे पार्ट 2. तर ऋतूच्या आणि पूजाच्या घरी ज्येष्ठा गौरी आवाहन आहे. पहिलंच वर्ष असल्यामुळे ना गौरींना वाजत गाजत घरामध्ये न्यायचं असतं. बऱ्याच ताईंनी मला खूप वेगवेगळे प्रश्न विचारले, तर म्हटलं चला आजच्या व्हिडिओमधून आहे ना तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं पण तुम्हाला मिळेल. तर व्हिडिओ नक्की स्किप न करता संपूर्ण बघा. आधी आम्ही महालक्ष्मी मंदिरामध्ये गेलो होतो गौरींना भेटवायला. तिथे गौरींना भेटवलं, दर्शन घेतलं आणि आता आम्ही आलोय पुन्हा आमच्या घराजवळील भगवती मातेच्या मंदिराजवळ. भगवती देवी आईला पण गौरींना भेटवायचं होतं. कालचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना खूप आवडला. बऱ्याच नवीन ताई आता आपल्या यूट्यूब फॅमिलीला जॉईन झालेल्या आहे, तर त्यांच्या बऱ्याच वेगवेगळ्या कमेंट होत्या, प्रश्न होते की ऋतू तुमची कोण, ऋतूचं आणि पूजाचं काय नातं आहे. तर म्हटलं चला आजच्या व्हिडिओमधून आहे ना तुम्हाला सर्व प्रश्नांची माहिती मिळेल. ऋतू माझ्या मावशीची मुलगी, वैशू मावशीची मुलगी, मामी शेजारी माझी मावशी उभी आहे आणि ऋतूच्या लहान दिराला आपली पूजा दिलेली आहे. तर लग्न जमलेले आहे, दिवाळीमध्ये लग्न असणार आहे. तर ऋतू आणि पूजा दोघी सख्या जावा. बऱ्याच ताई म्हणतील आता हे नातं असं कसं, पण बरोबर आहे, ब्राह्मणांना पण आम्ही विचारलं तर चालतं. आता इथे भगवती मातेच्या समोर असं गौरींना ठेवलेलं आहे आणि 5 सुवासिनी इथे पण पूजा करून घेतील भगवती देवी आईची आणि गौरींची, महालक्ष्मींची. इथे पण देवी आईला गौरींना भेटवलं. त्यानंतर मग पुन्हा आता गौरींना घरामध्ये न्यायचं आहे. तर खाली सर्व काही आमची फॅमिली आहे आणि तुम्हाला माहितीच आहे माझ्या मोठ्या बहिणीच्या घरी पण गौरींना बसवलं जातं. पण सकाळी आम्ही ऋतूच्या गौरींना बसवू, स्थापन करू, त्यानंतर मग मोठ्या बहिणीच्या गौरींना, कारण मुहूर्त दिवसभराचं होतं, सकाळीपासून ते संध्याकाळी 8पर्यंत मुहूर्त होतं. गौरींना घरामध्ये नेत असताना त्यांच्यापुढे हळदी कुंकवाच्या पाण्याचा सडा मारायचा असतो आणि फुलांचा वर्षाव करता करता घरामध्ये त्या न्यायच्या असतात. एका ताईंची मला कमेंट आली होती, गौरींना घरात नेण्याआधी कुठे नेलं जातं, तर एखाद्या देवी आईच्या मंदिरामध्ये आपण गौरींना न्यायचं, मिरवत गाजत वाजत त्यांना तिथे भेटवायचं आणि पुन्हा आपल्या घरी आणायचं.
तर चला आता इथे तुळशीजवळ ठेवायचे असतात गौरींना, पाटावरती ठेवलेल्या आहे. आईने पण पूजा केली, मोठी बहीण अरुणाका, माझ्या सर्व बहिणी, मावशी त्या सर्वजण आलेल्या होत्या. सर्वांनी गौरींना हळदी कुंकू लावून पूजा केली, ओवाळलं आणि ही सर्व काही तयारी झालेलीच होती, आधीच करून ठेवलेली होती. तर पायऱ्यांवरती रांगोळी, दोन्ही साईडला मस्त दिव्यांनी रोषणाई केलेली होती, मेणबत्तीच लावलेल्या होत्या. तर खूप छान मस्त सजवलं होतं, कारण गौरींचं आगमन करायचं होतं आता घरामध्ये. गौरींना घरामध्ये नेण्याआधी ना तुळशी मातेजवळ ठेवून पूजा करायची असते. सर्वांनी पूजा केली, तुळशी मातेचीही पूजा केली. त्यानंतर आता गौरींना घरामध्ये बसवलं जाईल. गौरी माहेराहून येतात ना, त्यामुळे मामींनाच आता गौरींना घरामध्ये न्यावं लागेल. येथे हळदी कुंकवाचं पाणी केलेलं आहे ताटामध्ये, त्यामध्ये मामींचे पाय बुडवून त्या पायांचे ठसे आता घरापर्यंत नेले जातील. म्हणजे गौरी लक्ष्मीच्या पावले आता आपल्या घरी येणार. गौरी आपल्या घरामध्ये सोन पावलांनी येत असते, त्यामुळे त्यांना जेव्हा आपण घरामध्ये नेतो ना त्यावेळेस म्हणायचं असतं, गौरी आल्या सोन्याच्या पावली, गौरी आल्या हिऱ्या मोत्यांच्या पावली, गौरी आल्या धनधान्य घेऊन सुखसमृद्धी घेऊन.
गौराई आल्या कशाच्या पावली?
गुराढोरांच्या
पावली. गौराई आल्या कशाच्या पावली?
हिरा मोत्यांच्या पावली.
गौराई आल्या कशाच्या पावली?
सुखसमृद्धीच्या पावली.
गौराई आल्या कशाच्या पावली?
सोन्या चांदीच्या पावली.
गौराई आल्या कशाच्या
हळदी कुंकू. हळदी कुंकाच्या पावली.
गौराई आल्या कशाच्या पावली?
विजयाच्या पावली. विजयाच्या पावली.
करू का पूजा?
हो. हा करा.
आता गौरींना आतमध्ये घेण्याआधी पुन्हा इथे उंबरठ्यावरती पण त्यांची पूजा केली जाते. तर सकाळी उंबरठ्यावरती लेपन वगैरे सर्व काही केलेलं होतं, पण ते काही शूट झालं नाही. आता इथे पण 5 सुवासिनी गौरींना हळदी कुंकू लावतील, ओवाळतील आणि भाकरी आणि पाण्याने ना त्यांची दृष्ट काढली जाते पहिल्यांदा घरात आणण्याच्या आधी.
हा, सगळे सगळं आलं.
जिन्यापर्यंत जाऊ द्या.
वरच्या जिन्यापर्यंत पण आलो, वरच्या जिन्यापर्यंत.
गौरीनाथ आम्ही ना आणलंय.
लेट झाली.
सर्व फॅमिली आली. खूप छान मस्त वाटतंय ना. नक्की व्हिडिओ स्किप न करता बघत राहा संपूर्ण. आज मस्त महालक्ष्मीचं आगमन झालंय तुमच्या घरी.
आता उद्या ये.
गौरींचं आगमन झाल्यानंतर त्यांना आपलं संपूर्ण घर आहे ना दाखवायचं असतं. किचन ओटा सर्व काही दाखवलं, देवघर, वरती बेडरूममध्ये पण नेलं, तिजोरी दाखवायची असते. त्यानंतर आता त्यांना त्यांच्या जागेवरती स्थापन करायचे, म्हणजे अभिषेक करायचा होता ना. गुरुजी पण आलेले होते आणि सर्व अभिषेकाची तयारी तर आधीच झालेली होती आमची. आम्ही सर्वजण आता इथे हॉलमध्येच बसलेलो आहे. आणि आम्ही सकाळी काय केलं, कलशामध्ये तांदूळ गहू भरून त्यांना साडी वगैरे नेसवून ठेवलेली होती. पण गुरुजी आल्यानंतर त्यांनी आम्हाला ते सर्व काही काढायला सांगितलं. ते बोलले तांदूळ आणि गव्हाची सर्व काही पूजा होईल, मंत्र वगैरे त्यावरती पडले जातील, त्यानंतर त्यांची स्थापना करायची असते. त्यामुळे मग आम्ही जे मोठे मोठे हंडे पण घेतलेले होते आधी, त्यांना पण साडी वगैरे अशी लावलेली होती. तुम्ही बघितलं ना आधी थोडंसं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलं असेल, ते सर्व आम्ही काढलं. आणि आता इथे गुरु जसं सांगतील तशीच सर्व काही पूजा करताय ऋतू आणि ऋतूचे मिस्टर जोडीने. ऋतू आणि पूजाच्या घरी ना पहिलंच वर्ष होतं हे गौरींना स्थापन करण्याचं, त्यामुळे मग गुरुजी जसं सांगतील त्याचप्रमाणे सर्व काही पूजा विधी करण्यात आली.
देवीचं नाही राहत का?
कल्पयामी. बरोबर आहे. बरं, ताट खाली ठेवा. तुम्ही ताट खाली ठेवा. तुम्ही दोन्ही हातात धरा, तुमच्या कपाळी लावा, दर्शन घ्या, नंतर तिच्या हातात द्या. अखंड प्रतिकरणम जग सौभाग्यादि महावस्त्र यथाशक्ती ज्येष्ठ माताय नमः समर्पयामि. आता तुम्ही चढू द्या.
आता पीस आहे ना, सेपरेट आहे ना पीस, त्याच्यामुळे त्याच्यात नारळ ठेवून आणि ती मोठी भर.
पहिल्यांदा गौरींना महालक्ष्मींना आहे ना राशीमध्येच बसवायचं असतं. आधी आम्ही एक मोठा हंडा घेतला, त्यामध्ये पण गहू आणि तांदूळ भरले, त्यावरती पण छोट्या कलशामध्ये तांदूळ आणि गहू भरले. थोडीशी हाईट दिली होती, पण गुरुजी बोलले की त्यांना खालीच बसवायचं पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी तुम्ही त्या उभ्या करू शकता. म्हणून मग आम्ही ते एक हंडा एक्स्ट्राचा होता तो काढला आणि छोट्या कलशामध्येच गौरींना स्थापन केलं. आणि गुरुजी बोलले की आता फक्त साडी ठेवून द्या, त्यानंतर तुम्हाला जशी नेसवायची तशी नेसवून घ्या. तर ही सर्व काही पूजा ऋतू आणि ऋतूचे मिस्टर दोघेच जण करत होते जोडीने. सर्व विधीपूर्वक गौराईंची इथे स्थापना झालेली आहे. ऋतूने नंतर ओटी भरण पण केलं, कारण सर्वात आधी घरातल्या सुवासिनींनी गौराईंची ओटी भरायची असते आणि त्यानंतर मग बाकीच्या सुवासिनी उद्या ओटी भरतील, कारण आज आहे ना गौरींना स्थापन करायचं असतं आणि गौरींचा साज शृंगार करायचा आहे. तर इथं सर्व काही पूजा झाली. त्यानंतर मग आम्ही सर्वांनी गौरींना आहे ना छान मस्त साडी पण नेसली. पुढे तुम्हाला सर्व व्हिडिओ नक्कीच दाखवेल. गौरींसाठी सोन्या चांदीचे पण अलंकार घेतलेले होते, तर त्यांची पण विधीपूर्वक पूजा करून त्यांना ते परिधान करायचं असतं. त्यामुळे मग मामी आणि मी आम्ही दोघी पण ते ताटामध्ये ठेवत होतो. तर हे मंगळसूत्र केलेले आहे, दोघींना पण सेमच करावं लागतं. तर हे मंगळसूत्र आणि पायातली जोडवी ऋतूचे मिस्टर घेऊन आले होते. आणि चांदीचे मुकुट खूप छान आहे ना, तुम्हाला आवडलेच असेल. तर हे चांदीचे मुकुट वैशू मावशी म्हणजे ऋतूच्या मम्मीने घेतले, खूप मस्त आहे ना. त्यामध्ये लाल रंगाचा खडा लावलेला आहे. आणि दुसऱ्या एका मावशीने आहे ना चांदीचे दोन छल्ले घेतलेले आहे देवी आईंसाठी. तर हे सर्व काही दागिने ताटामध्ये ठेवले. त्यानंतर मग गुरुजींनी मंत्र वगैरे त्यावरती टाकले आणि पूजा वगैरे विधीपूर्वक करून घेतली आणि सर्व काही अलंकार देवी आईला नंतर मग आम्ही घालून घेतले. आणि आता गौरींच्या उजव्या साईडला आहे ना कलशाची पण स्थापना करायची असते. तर हे कलश आहे ना ऋतूच्या मिस्टरांनी नवीनच आणलेले, त्याखालील प्लेटा दोन्ही कलश आहे ना सेम आहे, त्यावरती ना बारीक नक्षीकाम पण केलेलं आहे आणि खूप छान आहे, म्हणजे हेवी चांगले. तर हे सर्व काही साहित्य पूजेच्या वस्तू ज्या असतात त्या पहिल्या वर्षी सर्व त्यांनी नवीनच आणल्या, समया पण नवीनच आणलेल्या आहे त्यांनी. आणि त्यावरती आता त्यांनी श्रीफळ ठेवलं, कलशामध्ये पाणी, हळदी, कुंकू, फूल, अक्षदा सर्व काही मंत्र म्हणता म्हणता टाकलेले आहे त्यांनी. आता कलशावरती हळदी कुंकवाने पाच रेषा ओढायच्या, स्वस्तिक काढायचं आणि त्यांचीही पूजा करून घ्यायची. तर ही सर्व काही पूजाविधी झाल्यानंतर मग कलश पण उचलून आहे देवी आईच्या गौराईच्या उजव्या साईडला ठेवले जातील ते.
जयलक्ष्मी, विजयलक्ष्मी, प्राप्तलक्ष्मी, कुबेरलक्ष्मी, भांडारलक्ष्मी, धनलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, यथोचित प्रतिचरण कोटी पूजनादि धन नारळादि प्राक्षण स्थापन.
दासो अभरीदासो द्विजः देवानो यथा सदमिदृदे असन्नकारितो.
आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्येष्ठा गौरी आवाहन करताना काय काय करावं लागतं सर्व काही बारीक सारीक माहिती जी मला माहीत होती ती मी तुम्हाला सांगितली. आणि अशा प्रकारे आम्ही आज गौरींना इथे स्थापन केलं. गौरींचं रूप आहे ना अगदी असं खुलून दिसत होतं, जणू त्या हसताय, खूप भारी दिसताय. तुम्हाला आहे ना हा सर्व काही कार्यक्रम बघायला खरंच खूप आवडला असेल, मला माहिती आहे.
खूप टायमिंग राहतो.
कनिष्ठा माता ज्येष्ठा माताला भेटायला येते कैलासावरती. हा कैलास उभा राहिला, कनिष्ठा ज्येष्ठा माता इकडं आणि इकडे बरोबर आहे.
हा, म्हणून
कैलास पण इथं आला.
केदारनाथचं मंदिर आलं.
हा ही योगायोग बघा किती झाला बा.
पाणी चालू करा.
हा हे चालू करतो आता.
हा, आहे का?
हो, पाय पड. वहिनी.
पाणी चालू करा. हा, बस बस बस, चला.
आपला
येतो. चला, कल्याण मस्त, आयुष्यमान. सर्वांनी आनंद वातावरण ठेवा. अजिबात आवाज करून चिडचिड करू नका. लक्षात, तिला विश्रांती द्या.
मी म्हणाल ते ऐका फक्त.
गुरुजी सांगत होते 3 दिवस महालक्ष्मी गौरी आपल्या घरामध्ये असतात ना, त्यामुळे घरातलं वातावरण अगदी असं प्रसन्न ठेवायचं, हसतमुख राहायचं, चिडचिड करायची नाही, भांडण तंटे करायचे नाही. आपल्या घरामध्ये आनंदी आनंद असला पाहिजे. त्यामुळे देवी देवता पण आपल्या घरामध्ये ना प्रसन्नतेने राहतात. आणि आपण जर कटकट करत असलो ना तर त्या पण नाराज होतात. तर सर्वजण आता गुरूंचे आशीर्वाद घेताय, पाया पडताय आणि मोठ्यांच्या पण पाया पडताय. ज्यावेळेस घरामध्ये शुभकार्य देवकार्य होतं त्यावेळेस आपण मोठ्यांचे आशीर्वाद घेतो. मावशी जावयांच्या पाया पडते, कारण आमच्याकडे ना जावयांच्या पाया पडत असतात, पण आमचे जावई पण सासूंना आई समजतात, त्यामुळे ते काही पडू देत नव्हते. आणि ह्या आजी पण सकाळी आलेल्या आहे. तर पूजाच्या आणि ऋतूच्या आजी सासूबाई म्हणजे सासूबाईंच्या आई, तर त्या मुंबईला राहतात आजी. सकाळी त्या खूप घाई गडबडीमध्ये आलेल्या आहे, तर त्यांचेही आशीर्वाद घेत आहे सर्वजण. आणि आपण लहानपणापासूनच ह्या सर्व गोष्टी घरातल्या मुलांना जर शिकवल्या सांगितल्या तर त्यांच्यावर पण चांगले संस्कार होतात, सर्व काही त्यांना समजतं. आणि आज आहे ना तुम्हाला हे सर्व काही आमच्या फॅमिलीतून समजलंच असेल. आमचे सर्व नातेवाईक आहे ना इथे सिन्नरमध्ये राहायला आहे, कोणीच जास्त लांब नाही आहे, त्यामुळे सर्वजण एकमेकांना भेटतात, सर्व मिळून मिसळून राहतात आणि सर्वांना एकमेक लागतात पण, त्यामुळे खूप छान वाटतं, घर असं भरल्या भरल्यासारखं वाटतं. ऋतू आणि पूजा पण आता त्यांच्या आजी सासूच्या पाया पडताय, त्यांच्यासोबत फोटोशूट केलं आणि आजचा दिवस खूप भारी गेला, खरंच खूप भारी वाटलं. सर्वांनी मॅचिंग मॅचिंग कपडे परिधान केलेले आहे. या सासू सुनांनी पण एकाच रंगाच्या साड्या नेसलेल्या आहे, खूप छान दिसत होते सर्वजण. तर आजचा कार्यक्रम तुम्हाला नक्कीच आवडला असेल. खूप साऱ्या ताईंनी मला खूप छान छान मस्त कमेंट्स केलेले आहे, पण रिप्लाय द्यायचे बाकी आहे, कारण 3 दिवस आहे ना आम्ही खूप बिझी आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत अजिबात आराम नाही आहे, त्यामुळे तुमच्या कमेंटला मी रिप्लाय दिलेला नाही आहे. कमेंट सर्व वाचल्या मी, फक्त रिप्लाय द्यायचे बाकी आहे. पण मला जेव्हा वेळ भेटेल ना त्यावेळेस मी नक्कीच सर्वांच्या कमेंटला रिप्लाय देईल. पण तुम्ही या कार्यक्रमांचा आनंद घ्या, एन्जॉय करा आणि संपूर्ण व्हिडिओ बघा, कारण खूप जास्त व्हिडिओ झालेले आहे ना, त्यामुळे तुम्हाला कदाचित आहे ना 2-2 पार्ट पण येतील. तर तुम्ही नक्की व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आता ऋतूने ना पैठणी अशीच ठेवून दिलेली होती, मामी आणि मी आम्ही दोघी पण आहे ना गौरींना आम्ही तयार करतोय. तर आधी ज्येष्ठा गौरींची तयारी, ज्येष्ठा गौरी म्हणजे पार्वती माता, तर त्यांना साडी ना नेसवली आहे, अशी प्लेटा प्लेटा करून साडी लावली, खूप छान दिसते ना. तर त्यानंतर मग आता मंगळसूत्र सर्वात आधी घातलं, कारण मंगळसूत्र घातल्यानंतरच मग बाकीचे अलंकार घालायचे असतात. तर आम्ही नाशिकवरून ही ज्वेलरी आणलेली होती, तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेली आहे. हे सर्व काही हार आहे ना ते परिधान करायचे, घालायचे गौरींना, आणि खूप छान दिसत होत्या गौरी तयार झाल्यानंतर. नक्की बघा, त्यांचं रूप आहे ना अगदी असं खुलून आलेलं होतं आणि एकदम अशा हसऱ्या दिसत होत्या, म्हणजे जणू त्या हसताय असंच वाटत होतं. आणि मला बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या की ताई तुम्ही पण गौरींना बसवायचं ना तुमच्या घरामध्ये. पण तुम्हाला खरं सांगू का, माझ्या मोठ्या बहिणीने गौरींना बसवले, 9 वर्ष झाले तिच्या गौरींना आम्ही सजवतो, शृंगार करतो, तिथे पण आम्ही पूजा करतो, नैवेद्य करतो, सर्व काही विधीपूर्वक कार्यक्रम होतात. त्यामुळे आम्ही सर्वजण नातेवाईक फॅमिली तिच्याच घरी असतो, 3 दिवस तो कार्यक्रम करतो. आणि आता ऋतू आणि पूजेच्या घरी पण गौरींना स्थापन केलं आहे. तर आपण दुसऱ्यांच्या घरी जरी जाऊन हे सर्व काही करत असलो ना, तर त्याचं पुण्य आपल्याला तेवढंच मिळतं जेवढं आपण आपल्या घरामध्ये करतो. त्यामुळे मला ते असं काही वेगळं वाटत नाही, कारण 3 दिवस आम्ही बहिणीच्या घरी पण खूप मोठ्या उत्साहाने हे सर्व काही गोष्टी करतो आणि ते पण तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल. कारण माझ्या डोळ्यात खरंच पाणी आलं होतं जेव्हा मी माझ्या मोठ्या बहिणींच्या गौरींना शृंगार करत होते. मला खूप म्हणजे मन भरून आलं होतं. दरवर्षी मी खूप आनंदाने उत्साहाने त्यांची पण तयारी करायची, शृंगार करायची. ते व्हिडिओ पण आहे 2 वर्षाचे, तुम्ही नक्की बघा, त्यामध्ये सर्व तुम्हाला दिसेल. पण आता यावर्षी ऋतूच्या घरी पण गौरी आहे, त्यामुळे मला तिकडे जास्त थांबता येत नव्हतं आणि ऋतूचं हे पहिलंच वर्ष, त्यामुळे इथे तिला सांगायला शिकवायला मामी आणि मीच होते. तरी पण बऱ्याच ताईंनी निगेटिव्ह कमेंट केलेले आहे की सुवर्णाताई बहिणीकडे गेल्या नाही, पण असं नाही आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नक्कीच दाखवेल, त्या व्हिडिओमध्ये पण बघा तुम्ही. मी तिथे पण जाण्याचा खूप प्रयत्न केला, पण अशा काही निगेटिव्ह कमेंट वाचल्या ना तर मनाला कुठेतरी वाईट वाटतं की आपण एवढं चांगलं राहून पण आपल्याला नाव ठेवतात. तरी पण मला खूप साऱ्या ताई समजून घेतात की ताई तुम्ही दुर्लक्ष करा, निगेटिव्ह कमेंटकडे लक्ष देऊ नका. पण माझ्या फॅमिलीतले पण कमेंट वाचतात, मग त्यांच्याही मनावर कुठेतरी हा परिणाम होतोच ना. त्यामुळे तुम्ही अशा निगेटिव्ह कमेंट का करतात मला ते कळत नाही. पण तुम्ही व्हिडिओ बघा, आनंद घ्या, एन्जॉय करा, कारण आमच्यामध्ये काही वादविवाद नाही. आम्ही सर्वजण मिळून मिसळून राहतो, आनंदाने राहतो. पण बाहेरचे का असे बोलतात मला तेच कळत नाही. जाऊ द्या आता, असो. आपण इथे गौरींचा शृंगार करतोय, तर पूजा बोलली की मला पण काहीतरी करू द्या, त्यामुळे तिला बोलली आता तू ना गौरींना मोगऱ्याचे गजरे घाल, म्हणून ती ना आता मोगऱ्याचे गजरे लावते. आणि गौरींचं रूप आहे ना खरंच खूप खुलून दिसत होतं, साक्षात ते आपल्या घरामध्ये बसलेलं आहे असंच वाटत होतं. खूप भारी त्यांचा आम्ही सर्व काही साज शृंगार केला आणि त्यानंतर त्यांना आहे ना काजळ पण लावलं, म्हणजे त्यांना दृष्ट लागू नये ना त्यासाठी. आता ऋतू आहे ना त्यांना पावडर, लिपस्टिक, सिंदूर, पेन्सिल जे काय आम्ही शृंगारचं साहित्य घेतलेलं होतं ना, तर ते सर्व काही त्यांना आहे ना लावायचं असतं, म्हणजे त्यांचा शृंगार करायचा असतो ना. तर खूप म्हणजे खूप भारी सर्व काही केलं आम्ही. जी काही माहिती होती ती सर्व काही तुम्हाला मी आता ह्या व्हिडिओमधून सांगितली, दाखवली. आणि हे सर्व काही करताना कदाचित आमच्याकडून काही राहिलं असेल, काही चुका झाल्या असेल तर तसंही मला सांगा कमेंटमध्ये, कारण बऱ्याच ठिकाणी ना वेगवेगळ्या पद्धती आहे गौरी गणपतीच्या. काही ठिकाणी एकच गौरींचं आवाहन केलं जातं, काही ठिकाणी बसलेल्या दाखवतात, काही ठिकाणी उभ्या दाखवतात. तर आमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्हाला मी ह्या व्हिडिओमधून दाखवली. तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये तसं सांगा. आता इथं सर्व काही साज शृंगार झालेला होता गौरींचा, पण आमचे जावई बोलले की सर्वांनी काही ना काही केलं, मला पण काहीतरी करू द्या, म्हणून त्यांना आम्ही सांगितलं की आता तुम्ही काय करा, जे शेवट डांगराचं फुल व्हायचं असतं ना गौराईंना, तर ते तुम्ही व्हा, कारण गौरींना आहे ना डांगराच्या फुलाचा वाहण्याचा मान आहे आजच्या दिवशी, आज किंवा उद्या नैवेद्याच्या दिवशी. तर ते फुलं आणलेली होती. डांगर म्हणजे लाल भोपळा, त्याचं फुल आहे ना असं मोठं असतं पिवळ्या रंगाचं, तर मग त्यांनी ते त्यांच्या हाताने वाहिलं आणि आता इथे सर्व काही गौरींची स्थापना झाली आहे. हा व्हिडिओ इतकाच. याच्या पुढे पण आम्ही काय काय करणार, काय नैवेद्य करणार, काय स्वयंपाक करणार, त्यानंतर बहिणींच्या गौराईंचं आगमन कसं करणार, बघत राहा व्हिडिओ. चला परत भेटू, तोपर्यंत बाय बाय.